आणि राज्य शासनाच्या मोहिमेला प्रतिसाद देत राज्यभरातील असंख्य उद्योजकांनी सौर प्रकल्प उभारले. पण आता याच सौर ऊर्जेचा वापर करणाऱ्या उद्योजकांवर आर्थिक संकटाचे सावट गडद झाले आहे. 25 जून रोजी महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने एकतर्फी आदेश काढत 10 किलोवॅटपेक्षा अधिक क्षमतेच्या सौर वापरकर्त्यांना नेट मीटरिंगचा लाभ काढून टाकला आहे. म्हणजेच आता सौर प्रकल्प असूनही वापरलेली वीज आणि ग्रीडला दिलेली वीज यामध्ये वजाबाकी न होता उद्योजकांना पूर्ण वीज बिल भरावे लागणार आहे. याचा थेट फटका बसणार आहे लघु आणि मध्यम उद्योगांना, हॉटेल्स, हॉस्पिटल्स आणि उत्पादन करणाऱ्या एकंदर व्यवसायांना. महागडी वीज, वाढता खर्च, घटती स्पर्धात्मकता. महाराष्ट्रातील उद्योग बाहेर जाण्याची शक्यता, राज्याच्या औद्योगिक विकासावर मोठा परिणाम. राजस्थान, गुजरात, कर्नाटक यासारख्या राज्यांमध्ये सौर ऊर्जा प्रकल्पांना प्रोत्साहन दिलं जातं आणि महाराष्ट्र मात्र स्वतःचं पाऊल मागे घेतोय. उद्योग संघटनांनी याला कडाडून विरोध केला असून महाराष्ट्र सरकारने यात हस्तक्षेप करून सौर प्रकल्पांवरील नेट मीटरिंग लाभ पुनर्संचयित करावा अशी मागणी होत आहे. राज्य शासनाने वेळीच दखल घ्यावी, अन्यथा सौर ऊर्जेच्या नावाखाली प्रलोभन देऊन उद्योगधंद्यांना संकटात ढकलल्याचा आरोप नाकारता येत नाही.
नमस्कार, मी आशिष देशमुख, महाराष्ट्र सोलर कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा जॉईंट सेक्रेटरी. नुकतंच 25 जून 2025ला MERC म्हणजे महाराष्ट्र वीज नियामक आयोग यांनी एक निर्णय घेतलेला आहे, ज्याच्याने प्रचार असा झाला की वीज बिल कमी होणार आहे, बट तसं होत नसून सगळ्या प्रकारचे वीज बिलं महाग होणार आहे. आणि याच्यामध्ये सोलरचा जो ग्राहक आहे त्याला पण मोठ्या प्रमाणावर इम्पॅक्ट होणार आहे. जे 10 किलोवॅटच्या पर्यंतचे जे सिस्टीम्स आहे त्याच्यामध्ये TOD ते अप्लाय करणार आहे, म्हणजे रात्री संध्याकाळी 6 ते 10चं ग्राहकाला लाईट बिल भरावं लागेल जरी त्यांनी सोलर लावलेले तरी. पंतप्रधान मोदीजी एक प्रकारे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या माध्यमातून सोलरला प्रमोट करताय आणि सपोर्ट करताय, आणि त्याच्या दुसऱ्यातर्फे महाराष्ट्र सरकार अशा प्रकारचे सर्क्युलर आणून लोकांना एक प्रकारे डिमोटिवेट करण्याचं सोलरच्या बाबतीत काम करतंय. तर आमची विनंती आहे माननीय मुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना की आपण याच्यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर हा जो निर्णय हा रोल बॅक करून जे आधीचं मार्च मध्ये जी ऑर्डर काढली होती त्याला आपण कंटिन्यू करावं आणि जे भारत सरकारचं टार्गेट आहे 500 गिगावॅटचं 2030 पर्यंतचं, त्याच्यामध्ये जसा आत्तापर्यंत महाराष्ट्र आघाडीवर सोलरमध्ये काम करतोय त्याच प्रकारचं काम करून आपण पूर्ण भारतामध्ये महाराष्ट्राला रिन्युएबल एनर्जीमध्ये जास्तीत जास्त शिफ्ट करण्यासाठी सोलर कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनला आणि आपल्या सर्व कॉन्ट्रॅक्टर बांधवांना मदत करावी आणि हे सर्क्युलर लवकरात लवकर मागे घ्यावं. या संदर्भातच आज आम्ही नाशिकचे जिल्हाधिकारी यांना या प्रकारचं निवेदन देऊन लवकरच त्यांनी थ्रू प्रॉपर चॅनल माननीय ऊर्जा मंत्र्यांपर्यंत आणि सरकारपर्यंत या गोष्टी पोहोचवाव्या आणि हे लवकरात लवकर मागे घ्यावं. कालच एक बातमी आपण बघितली असेल की नाशिकचं एक स्टील प्लांट आहे, ते जवळपास इथनं निघण्याच्या तयारीत आहे महाराष्ट्रातनं. ती कंपनी जवळपास 500 लोकांना डायरेक्ट रोजगार देते आणि हजारो लोकांना इनडायरेक्ट रोजगार देते. जर अशा प्रकारची वीज वाढ जर झाली तर महाराष्ट्रातले बरेच उद्योगधंदे हे इतर राज्यामध्ये शिफ्ट होतील आणि एक मोठ्या प्रमाणावर बेकारीचं संकट या महाराष्ट्रावर येऊ शकतं. तर आपण यामध्ये लवकरात लवकर
मी Amit Patil, All India Solar Association District Director, Nashik. आताच नुकतंच जे MYT petition दाखल झाली आहे आणि त्याच्यानुसार MYT पिटिशनचा जो निर्णय निकाल लागलेला आहे तो बदलून 25 जून रोजी जो बदल आला आहे त्या बदलाला आमचा तीव्र विरोध आहे. याच्यामध्ये ग्राहक, इंडस्ट्रीयल, कमर्शियल, औद्योगिक धंदे यांच्यावरती खूप मोठा परिणाम होणार आहे. मोठा बेरोजगारीचा फटका बसणार आहे. नुकताच स्टील प्लांट बंद झाला नाशकातला, बरेचसे उद्योग दरवाढीमुळे महाराष्ट्राच्या बाहेर जाण्याच्यासाठी तयारीत आहेत. आता याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी पुनर्विचार करावा आणि जुना निर्णय पुन्हा लागू करावा अशी आमची इच्छा आहे. या संदर्भात आम्ही आज कलेक्टर साहेबांना आमचं निवेदन देणार आहोत आणि निवेदन दिल्यानंतर जे काही निवेदन दिलेले आहे तर निवेदन आणि ग्राहकांच्या ज्या तक्रारी किंवा ग्राहकांचं म्हणणं आहे हे आम्ही ऊर्जा मंत्रालय, सेंट्रल गव्हर्नमेंट, प्रधानमंत्र्यांकडे आणि ऊर्जा मिनिस्ट्री महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे आम्ही पाठवत आहोत. यापुढे जर लढ्याची गरज पडली तर आम्ही पुढे कोर्टातही जाण्याची तयारी ठेवली आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.